होळकरशाही मल्हाररावांनंतर खूप वाद झाले. खंडेराव होळकर त्यांचे पती वारले, त्यांचा मुलगा मल्हारराव होळकर वारला. त्यानंतर ह्या दौलतीचा करायचा काय असा प्रश्न पडला. आणि त्यावेळेस अहिल्यादेवींनी तुकोजी होळकर हे त्यांच्या चुलत घरातले, त्यांना हाताशी घेऊन राज्यकारभार सुरू केला. तर nana fadnis जे pune दरबारचे कारभारी होते, तर त्यांचं असं मत होतं की घोडा एकाच्या हाती आणि लगाम दुसऱ्याच्या हाती असं नको, कुणीतरी एकाने कारभार करा, म्हणून तुकोजी होळकरांनाच सगळे द्यावं आणि अहिल्यादेवींना चार पाच गावात देऊन घरी बसवावं असं त्यांचं मत होतं. तर महादजी शिंदेंनी त्यांना पत्र लिहून सांगितले की बाई तुम्हाला वाटते तेवढी सोपी नाहीये, तुम्ही पाच हजाराची फौज घेऊन गेला तर त्या दहा हजाराची फौज घेऊन आधीच उभे असतील. तर हे जे त्यांच्याबद्दल समकालीन लोकांचं जे आकलन होतं त्यातून दिसतं की त्या किती सावध दूरदर्शी होत्या. आणि आपल्याला असंच वाटतं की त्यांनी सगळ्या तीर्थक्षेत्रांचा विकास करून नुसता धार्मिक खर्च केला, तो तसं नव्हतं. तर खूप बारकाईने अभ्यास करून असं लक्षात आलं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी smart marathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.